नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
वृद्ध आईच्या उपचाराच्या नावाखाली शेती नावाने करण्याचा डाव फसला. मेहकर तालुक्यातील मुंडेफळ येथील घटना. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेहकर तालुक्यातील मुंडेफळ येथील रहिवाशी रुक्मिणी बळीराम सरदार या महिलेला पाच मुले मुली असून एक मुलगा प्रफुल्ल बळीराम सरदार हा बँकेत कर्मचारी असताना सुद्धा वृद्ध आईला दवाखान्यात घेऊन जातो असे सांगून थेट खरेदी विक्री विभाग मेहकर या कार्यालयात वयोवृद्ध आई रुक्मिणी बळीराम सरदार यांना घेऊन गेला व आईच्या नावाने असलेली सर्व शेती आपल्या नावाने करण्याची प्रक्रिया सुरू केली. आई वयोवृद्ध व आजारी असल्याचा फायदा घेऊन तिच्या नावी असलेली शेती परस्पर कुटुंबातील पाच मुले मुली वारस असताना त्यापैकी कोणालाही विचारात न घेता प्रफुल्ल बळीराम सरदार या मुलाने शेती खरेदी करण्याकरिता रजिस्टर कार्यालयात घेऊन गेल्याचे प्रकरण उघडकीस येताच रक्तातील नाते असलेल्या बहीण भावाने अधिकाऱ्याची भेट घेऊन हा प्रकार तात्पुरता थांबवण्यात आल्याचे समजते. त्यावेळेस काही काळ कार्यालयाच्या आवारात प्रॉपर्टीसाठी मुले आजारी असलेल्या वयोवृद्ध आईला दवाखान्यात नेण्याऐवजी तिची शेती स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी कार्यालयात घेऊन आल्यामुळे आश्चर्य व्यक्त करत होते. उर्वरित वारसांच्या लक्षात आल्याने संबंधित विभागाकडे तक्रार दाखल केल्याने प्रकार थांबवण्यात आला. गर्जना मराठी न्यूजकरिता उद्यमान दांडगेसह उत्तम वानखडे, मेहकर, बुलढाणा.
मग आता हे कागद चलन बिलन ते पैसे बिशे भरले, तू आधी घरी सांगितलं म्हणून तर आणलं ना तुला.
चला चला पेपर भेटते तुम्हाला.
तो काढते आले. मी म्हणलं तू काढू नको पैसे.
तू घरी सांगितलं होतं आहे मला.
अरे मीच कागद आहे म्हणलं तुला तुला सांगतो.
तू सांगित तू इथपर्यंत तू सांगितलं म्हणून तर आलो ना.
इथं कुठं कुठं बी कागद काढायचं नाही.
अगं पण तू सांगितलं म्हणून तर आलो ना.
मी तुला सांगितलं मेन कागद मी आहे, तू करू नको.
मग तू इथं आल्यानंतर तू मेन इथं इथं केल्यानंतर थंब ठेवणार ना.
मग मी मी पाहिलं का इथं
जरा बाहेर घेऊन जा, जरा बाहेर. कसं आहे, हे बाकीच्यांना डिस्टर्ब होते, कारण आमचं सरकारी ऑफिस आहे, इथं यांच्या नोंदणी असतात. एखादं माझ्या तरी ते
मग मी होते का इथं?
नाही साहेब, साहेब जबरदस्ती चालू आहे हे सगळं, जबरदस्ती चालू आहे.
रिकामं काम नाही होत. जबरदस्ती चालू आहे, ते मी करणार नाही.
तुम्हाला जे समोर दिसायला लागलंय की आई नाही म्हणा लागली.
हो, आई आई स्पष्ट म्हणतात नाही म्हणतात,
हो ना, मग
हां.
तरी तुम्ही आग्रह करून राहिलेले आहे.
आपण केलं.
त्याच्याजवळ पैसा खेळताय कोणता आहे?
अहो तिला काहीच कळत नाही सध्या.
कळत नाही म्हटल्यानंतर कसं काय करणार डॉक्युमेंट? काहीच कळत नाही म्हटल्यानंतर.
मी म्हणले ना मागच मग कागद मी आहे म्हणलं तो.
हा
हं?
बरं, साक्षीदाराने तुम्ही विचारून घ्या.
नाही, तो महत्वाचा मुद्दा तो असतो.
हां,
यानं ताटूनच कागद सांगावले.
एक तर त्या शिक्षित नाही, अशिक्षित आहेत तुम्ही.
तू तू सांग. हो, मी शिक्षित आहे म्हणूनच करायला लागलो हे.
नाही, तुम तुमची गोष्ट, आजीची गोष्ट सांगू राहिलो मी.
आणि मग आजीला तुम्ही परत एकदा चांगलं व्यवस्थित विचारा, तुम्ही घरी ठरवलं होतं की नाही?
हा, तो भाग वेगळा, तो मुद्दा नाही. आमच्या ऑफिसची कंडिशन काय आजच्या आजच्या वेळेची ही बघतो आम्ही.
तू आई घरी सांगितलं होतं ना मला हे करायचं म्हणून, मी म्हणून तर केलं ना, हे परवाच्या दिवशी केलं.
तो भाग वेगळा, घरचा वेगळा.
आता केलं ना मला दाखवायचं मी आंधळी.
तू जबरदस्ती
काय समजत नाही.
जब जबरदस्ती न्यायचं नाही आईला, जबरदस्ती नाही न्यायचं.
ए बाबा, तुम्ही खाली कशाला खाली कशाला नेलं त्यानं तिला?
जबरदस्ती आईला न्यायचं नाही,
ऑफिसमधनं न्यायचं नाही
जबरदस्ती नाही न्यायचं आईला साहेब जबर.
ऑफिसच्या ऑफिसच्या बाहेर न्यायचं नाही. इथंच ठेव, जे काय पाहिजे ते इथंच आण. ते होत नाही तोपर्यंत जायचं नाही तू.
तिनं मला म्हणलं होतं ते नारळ पाणी आणाय.
अजिबात तिथे सीसीटीव्ही कॅमेरे, बाहेर जायचं नाही. मी आता वकिलाला बोलवलंय.
मी रुक्मिणी बळीराम सरदार यांची मुलगी संगीता बळीराम सरदार अशी जबान देते की दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रफुल्ल बळीराम सरदार यांनी माझी आई रुक्मिणा बळीराम सरदार यांना जबरदस्तीने तहसील कार्यालयामध्ये जमीन नावावर करून घेण्यासाठी घेऊन गेला आहे, तरी याची योग्य ती नोंद घेण्यात यावी.